माध्यमिक शाळेतल्या साऱ्या मुलांना हातात मोबाईल मिळायला जरा अवकाश असतो. काहींना मिळतो तर बऱ्याच जणांना आईवडिलांचा मोबाईल घरी गेल्यावर थोडासाच हाताळायला परवानगी असते. काहींच्या घरी डेस्कटॉप असतो, आय टीमध्ये आईबाबा असतील तर त्यांचा लॅपटॉप हाताशी असतो. मात्र ह्या कोणत्याच गटात न मोडणारे सुमारे साठ टक्के विद्यार्थी महाराष्ट्रभर पसरले आहेत. त्यांची संख्या सहज साठ पूर्णांक सत्तर लाखाच्या घरात पोहोचते. काहींच्या शाळेत कम्प्युटरची खोली असते तर काही प्रगत शाळात कम्प्युटर लॅब असते. मात्र तिथं काय करायचं, काय करायचं नाही, किती वेळ थांबायचं या सगळ्याऐवजी समजा एका सुंदर लॅबमध्ये कम्प्युटरमध्ये असलेल्या सगळ्या खुब्या, गमतीजमती, कामाच्या गोष्टी, अभ्यास कसा करायचा याचं मार्गदर्शन आणि गरजेनुसार कम्प्युटर वापरण्याचं रीतसर प्रशिक्षण दिलं तर? खरं तर हवं असतं, पण ते कसं मिळणार, कुठे मिळणार, त्याची किंमत काय असणार, असे सारे प्रश्न सोडवलेत एम के सी एलनं. सुट्टीतला उपयोगी अभ्यास. एम के सी एलतर्फे दोन हजार एक पासून I T साक्षर आणि सक्षम बनवणारा हा कोर्स अखंडितपणे चालू असून त्या ज्ञानयज्ञामध्ये आजवर दीड कोटीपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आनंदी आणि व्यवहारी प्रशिक्षण घेतलंय. सगळ्या विद्यार्थ्यांना चांगल्या I T शिक्षणाची मनातून ओढ असते. एम के सी एलनं विकसित केलेला आणि राबवलेला हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा अभ्यासक्रम आहे. आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार हा अभ्यासक्रम विकसित केलाय. त्यात दरवर्षी नवीन नवीन भर पडते. एवढंच नव्हे तर M S B T E आणि एम के सी एल यांचं संयुक्त प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर हाती मिळतं. शिक्षणातली छान पद्धती म्हणजेच शैक्षणिक संवाद, परस्पर सहकार्य आणि योग्य ते मूल्यांकन यावर आधारित पन्नास तासांचा थिअरी कंटेंट यात मिळतो. तसंच पन्नास तासांचा प्रात्यक्षिक कंटेंट आणि सराव करून घेतला जातो. शिवाय चव्वेचाळीस तासांचा गृहपाठ करणं आवश्यक असतं. यात पुस्तक वाचन, स्वयं अध्ययन, उजळणी आणि सराव याचा समावेश असतो. केंद्रातल्या संगणकावर बसून किंवा घरच्या संगणकावर ऑनलाईन अशा पद्धतीनं हा अभ्यासक्रम पूर्ण करता येतो. बरं, यात काय शिकायला मिळेल? या अभ्यासक्रमात Windows ten, M S Office दोन हजार एकोणीस, internet, Google Drive, Google Chrome, Microsoft Edge, PowerPoint, Google Slides आणि जीमेल याचा उपयोग कसा करायचा हे विद्यार्थी शिकतो. यातून basic I T awareness, smart typing skills, netiquettes आणि सायबर सिक्युरिटी स्किल्स यासारख्या दोनशेपेक्षा जास्त स्किल्स विकसित होतात. जरी हा अभ्यासक्रम शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी असला तरी मध्यमवयीन शिक्षक, शासकीय आणि निमशासकीय अधिकारी, ज्येष्ठ नागरिक किंवा गृहिणी यांनाही वेगानं वाढणाऱ्या माहिती तंत्रज्ञान विश्वामध्ये प्रवेश करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. शासकीय नोकरीसाठी हा अनिवार्य असलेला अभ्यासक्रम आहे. पहिला जॉब कसा शोधायचा, स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करायची, नोकरीतल्या नवीन संधी कुठे शोधायच्या, मी फ्रीलान्सिंग म्हणजेच स्वयंरोजगार करू इच्छितो, त्यासाठी सुद्धा उपयोगी राहतो. मराठी, इंग्रजी, हिंदी टायपिंगच्या विविध पद्धती, अचूकपणासोबत पन्नासपेक्षा जास्त मोबाईल ॲप्सची ओळख या अभ्यासक्रमात होते. दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या आणि गरजेच्या अशा सगळ्या बाबी हसत खेळत शिकण्यासाठी या परीक्षेनंतरची सुट्टी उपयोगात आणा. नजीकच्या केंद्रामध्ये जाऊन हा अभ्यासक्रम पूर्ण करा.